हापूस आंब्यावर आता गुजरातने दावा केलाय. अ, वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळावं अशी मागणी होती.
त्यांची मागणी केलेली आहे, पण शेवटी कोकणातला हापूस आंबा हा ब्रँडच वेगळा आहे. मागण्या कोणी करू शकतं, मागण्या कोणी करू शकतं, मागणीमध्ये काय त-, त-, करण्यामध्ये काय हरकत नाहीये. त्यांनी त्यांची मागणी करावी. शेवटी आमच्या कोकणाच्या हापूसाची बाजू किती भक्कम आहे आणि कुठे कुठे लावून धरायचंय यासाठी आम्ही सगळेजण सक्षम आहोत ना. केंद्रामध्ये सन्मान्य राणे साहेब आहेत, सन्मान्य तु-, सुनील तटकरे साहेब खासदार म्हणून आहेत, आम्ही सगळेचे सगळे लोकप्रतिनिधी आहोत, महायुतीचे मंत्री आहोत. आम्ही सगळ्या ताकदीने आमच्या हापूस आंब्याच्या मागे उभे आहोत. तुम्ही निश्चिंत राहा.
अ, साहेब, अ, इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला एवढा वेळ का लागतोय असं अ, सवाल जो सुप्रिया सुळेंनी केला.
हो, पण ताईंनी, ताईंना जरा आज सकाळीच आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांचं भाषण आवर्जून पाहायला सांगतो. कदाचित ताई लग्नामध्ये फार बिझी आहेत सगळ्याच, त्यांनी थोडा वेळ काढून आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आज सकाळचंच अगर भाषण बघितलं तर निश्चितपणे त्यांना कळेल की किती लवकरच आपला तो प्रकल्प कसा पूर्ण होतो हे त्यांना अंदाज येईल.
तपोवनमधील वृक्षतोडीच्या विरोधात मनसे आज आंदोलन करत आहे.
हो, आता मनसेना काय आहे, हिंदू द्वेषांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारे आता मनसेना नावाचा एक पक्ष तयार होतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत तयार झालेले आमचे राजसाहेब ठाकरे ह्यांनी, ह्यांनी हिंदुत्वाचा धागा धरून अगर जास्त त्यांचं राजकारण केलं तरच बाळासाहेबांची छाप त्यांच्यामध्ये दिसणार आहे. बाळासाहेबांचा विचाराचा वारसा ज्यांनी ज्यांनी सोडला किंवा हिंदुत्वाशी जे जे लांब गेले त्यांची काय अवस्था झालेली आहे हे त्यांनी त्यांच्या घरातच पाहावं ना. आज उद्धव ठाकरेचं पतन किंवा उद्धव ठाकरेचा जो पक्षाची जी काय अवस्था झालेली आहे उबाठा नावाची, ती नु-, हिंदुत्व सोडल्यामुळेच आहे. हिंदुत्वाचा लांब गेल जो जो गेलाय ना तो संपलेला आहे. ह्याच्या प-, ह्याचा बोध आदरणीय राजसाहेबांनी घ्यावा.
अ, सर, अ, बंगाल में नई बाबरी मस्जिद बनाने का मामला सामने आ रहा है. आज बाबरी का शिलान्यास अ, कर रहे हैं हुमायूं कबीर, जो टी एम सी के नेता है.
ऐसा है ना, बंगाल हो या हमारा ये भारत देश एक हिंदू राष्ट्र है और बंगाल में हो या सभी राज्यों में जहाँ जहाँ भी हमारा हिंदू रहता है वो कहीं पे भी इस तरीके की जिहादी मानसिकता के जो लोग हैं उनको कभी भी सहन करेगा नहीं. हमारे न-, पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में जल्द ही पश्चिम बंगाल में भी हिंदुत्व सोच की सरकार बनने जा रही है.